नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपण आज बघणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमधील जीवा देशमुख याची जीवनशैली. जीवा देशमुख याचे खरे नाव आहे विवेक सांगळे. त्याची जन्मतारीख ही आहे 16 ऑगस्ट 1991. वय सध्या 33 वर्ष चालू आहे. त्यांचे जन्मस्थान आहे मुंबई, महाराष्ट्र. प्रसिद्ध भूमिका त्यांनी भाग्य दिले तू मला या मालिकेतील राजवर्धन मोहिते ही भूमिका साकारली आहे. त्यानंतर जीवा देशमुख म्हणजेच विवेक सांगळे यांचे शिक्षण ज्युनियर कॉलेज येथे झाले आहे. Kirti M Dungarsi College of Arts, Science and Commerce, Mumbai. पदवीचं म्हणाल तर त्यांनी DY Patil college, Pimpri, Pune येथून BCom वाणिज्य शाखामध्ये त्यांनी पदवी घेतली आहे. विवेक सांगळे यांनी देवयानी स्टार प्रवाहावरील या मालिकेतील प्रमुख भूमिका साकारली होती. भाग्य दिले तू मला कलर्स मराठीवरील या मालिकेत ते राज या भूमिकेत दिसले होते. आम्ही दोघे या मालिकेत त्यांनी आदित्य हे पात्र साकारले होते. लग्नानंतर होईलच प्रेम स्टार प्रवाहावरील या नव्या मालिकेत ते जन्मेजय देशमुख या भूमिकेत दिसत आहेत. जन्मेजय देशमुख ही भूमिका साकारताना खूप खोडकर, मिश्किल आणि आनंदी व्यक्तिमत्व असलेला युवक आहे, जो नेहमी घरात हसत खेळत वातावरण निर्माण करतो. विवेक सांगळे यांनी यापूर्वीच्याही मालिकेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.